Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. राष्ट्रीय ग्राहक दिन नाशिक जिल्ह्यात शासनाच्या वतीने उत्साहात साजरा. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, जिल्हा नियोजन भवन या ठिकाणी शासनाच्या वतीने व ग्राहक संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक जनजागृती अभियान राबविताना शासन व ग्राहक ग्राहक हा बाजार व्यवस्थेचा केंद्रबिंदू असून ग्राहकांच्या हक्कांचे संरक्षण प्रभावीपणे होण्यासाठी ग्राहकांनी जागरूक राहणे अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांनी केले. या कार्यक्रमाला ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे माननीय राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय दादाभाऊ केदारे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला अन्न व औषध प्रशासनाचे सह आयुक्त मनीष सानप, वैद्यमापनशास्त्र विभागाचे उपनियंत्रक सुनील सांगळे, धान्य वितरण अधिकारी श्यामली धपाटे, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी रमेश गायकवाड, नाशिक जिल्हा ग्राहक पंचायतचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अध्यक्ष ही रा जाधव, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हा संघटक दत्तात्रय शेळके यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व ग्राहक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी केकाण म्हणाले, ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहकांना सुरक्षिततेचा, माहितीचा, निवडीचा, तक्रार मांडण्याचा तसेच तक्रार निवारणाचा अधिकार देण्यात आला आहे. ग्राहकांनी कोणतीही वस्तू खरेदी करताना वजन व माप तपासणे, बिल घेणे आणि कोणतीही फसवणूक आढळल्यास त्वरित तक्रार नोंदवणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मनीष सानप यांनी अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत अन्न व्यवसायासाठी F S S A I परवाना अनिवार्य असल्याचे सांगितले. अन्नात भेट अन्नात भेसळ आढळल्यास दहा लाख रुपयांपर्यंत दंड व गंभीर प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, असेही त्यांनी नमूद केले. अन्न भेसळीबाबत ग्राहकांनी अठरा शून्य शून्य एकशे बारा शंभर या टोल फ्री क्रमांकावर तक्रार नोंदवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन भागवत इरतकरसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
महाराष्ट्र टीव्ही मीडियामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आज या ठिकाणी ग्राहक संरक्षण समितीच्या वतीनं या ठिकाणी जी नियोजन भवन येथे मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये आज बरेचसे प्रवक्ते या ठिकाणी उपस्थित झालेत. तरी पण आज आपण सरांना विचारू शकतो की या ग्राहक दिनानिमित्त आज आपण या ग्राहकांना नवीन संदेश काय देऊ इच्छिता?
सर्वप्रथम तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शासकीय यंत्रणेमार्फत आज आपण राष्ट्रीय ग्राहक दिनाचं आयोजन केलं होतं. तर ग्राहकांना एवढंच सांगायचं आहे की आपण आता ग्लोबलायझेशनकडे जातोय. आपली जी अर्थव्यवस्था आहे ती जगात चौथ्या नंबरला आहे. आपल्याला सगळ्यांना सजग राहणं आता खूप गरजेचं आहे, कारण सगळ्याच वस्तू आपल्याला आपल्या कानाकोपऱ्यात ग्रामीण भागातही अवेलेबल होत आहेत. पण त्या घेताना आपण काय काळजी घ्यावी याबाबत आजच्या कार्यक्रमात आम्ही सर्वांनीच मार्गदर्शन केलेलं आहे. विविध विभागांनी आपले मनोगत इथं व्यक्त केलेले आहे. तसंच ग्राहक संघटनांनी सुद्धा त्यांच्या अपेक्षा यंत्रणेकडून काय आहेत त्या आमच्याकडे मांडलेल्या आहेत. त्याची दखल आता साहेबांनी, आमच्या अध्यक्ष साहेबांनी घेतलेली आहे. तर यापुढे फक्त काळजी हीच घेतली पाहिजे की आपण जास्तीत जास्त अधिकार जर मिळवायचे असतील तर योग्य वस्तू जे या मोबदल्यात आपल्याला ती मिळते का नाही हे बघणं गरजेचं आहे. त्याकरता आपण ऑथेंटिकेशन महत्वाचं आहे, त्यासाठी बिल घेणं हे गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण त्या बाबतीत जागृत व्हा आणि सगळ्यांना आपणही जागृत करावं, एवढंच या कार्यक्रमानिमित्त आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो.
महाराष्ट्र टीव्ही मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आज या ठिकाणी अ, अश्वमेघ इंजिनियर अँड कन्सल्टंट प्रयोगशाळा विभागातर्फे या ठिकाणी बरेच बरेचसे प्रात्यक्षिक मांडलेले आहेत.
या ना, या पाटील सर, या. या सर, या पाटील सर, या.
तर या ठिकाणी कुठल्या प्रकारचे कसे प्रात्यक्षिक आहेत हे आमचे अ, ग्राहक संरक्षण समितीचे जोटिंग सर हे या ठिकाणी प्रत्यक्ष काय बोलू शकतो सर?
राष्ट्रीय सचिव.
हे आमचे राष्ट्रीय ग्राहक संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे हे या ठिकाणी या ठिकाणी थोडक्यात आपली माहिती व्यक्त करत आहेत. सर, आपण सांगा ना या.
आज राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक जनजागृती अभियान या माध्यमातून विजय मुसळे सरांनी हा जो इथं एक टेस्टिंग टेस्टिंग स्टॅम्प लाव कॅम्प लावलेला आहे, तो ग्राहकांसाठी खूप अ, गरजेचा आहे आणि ग्राहकांनी जागृत झालं पाहिजे. या लॅब मध्ये आपण जाऊन काही आपल्याला शंका येत असेल तर दूध असेल, पनीर असेल, त्याची आपण टेस्टिंग केली पाहिजे. आणि सर अ, तुम्ही हा?
सगळे खाद्य
आणि सर्व खाद्यपदार्थ हे आपण सरांच्या लॅबमध्ये आपण टेस्ट करू शकतो. सरांनी आमच्या सारख्या ज्या ग्राहक संघटना का, का, कार्यरत आहे या ग्राहक संघटनेशी संपर्क साधून आणि आमच्यासोबत अवेअरनेसच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सहकार्य करावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्याला शुभेच्छा अ, देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. डॉक्टर सर, आपण पण या ठिकाणी थोडक्यात आपली माहिती सांगा.
हा, आज या ठिकाणी
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.